Champashashti उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरातील ऐतिहासिक खंडेराव मंदिरात पारंपरिक रीतीने घटस्थापना करण्यात आली. या धार्मिक विधीने उत्सवाला औपचारिक सुरुवात झाली असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. घटस्थापनेनंतर पुढील पाच दिवस Khanderao Maharaj उत्सव समिती येवला यांच्या वतीने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
येवला शहरातील खंडेराव महाराज अ, उत्सव समिती, खंडेराव महाराज मंदिर या अ, वर्षानुवर्ष चालत आलेल्या अ, चंपाषष्ठीचा उत्सव आजपासून सुरुवात होत आहे. आज इथे अ, घट बसण्याची परंपरा ही वर्षानुवर्ष आहे, ती आज अ, घट बसलेला आहे व सव्वीस तारखेला चंपाषष्ठीचे अ, चंपाषष्ठी असल्यामुळे तिथे कार्य दिवस म्हणजे अ, पाच दिवस, पुढील पाच दिवस सकाळ संध्याकाळ आरती व विविध कार्यक्रम होणार आहेत. आणि याचबरोबर मंदिरातले सर्व रंगरंगोटी करून झालेले आहे. त्याचबरोबर या सर्व उत्सवामध्ये सर्व येवलातील नागरिकांनी उत्साहाने साथ द्यावी.
नमो मल्हार देवाय भैरवाय नमो नमः. कलिदोषपनार्थाय मल्हाराय नमो नमः. या ठिकाणी आमची ही परंपरा आहे. आमचे वेदमूर्ती गंगाधर शास्त्री धुमाळ, नंतर त्यानंतर मी, आमचे आजोबा पंजोबा, तेव्हापासून ही आम्ही या ठिकाणी सेवा करत आलेले आहोत. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे होणारे सर्व कार्यक्रम असतात. तसं या ठिकाणी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठमीपर्यंत या ठिकाणी खंडेराव महाराजाची महाअभिषेक, घटस्थापना आणि त्या ठिकाणी उत्सव समितीप्रमाणे सर्व कार्यक्रम होत असतात. त्यानंतर हा सर्व जो काही उत्सव असतो, जे उत्सव समिती आहे त्या उत्सव समितीमार्फत सर्व हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो. असं आहे परंपरा आमची चालू दीडशे वर्षापासून. खंडेराव महाराज की जय.